नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेकगुरू शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण महाडीबी पोर्टलवर विद्यार्थ्यांचे व पालकाचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरते वेळेस, जसं की अस्वच्छ काम करणाऱ्या पाल्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म आपण मागील वर्षीपासून MahaDBT पोर्टलवर भरत आहोत. आता यावर्षीपासून अपंग विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीचे फॉर्मसुद्धा MahaDBT पोर्टलवरूनच भरायचे आहेत. त्याचा डिटेल व्हिडिओ मी नंतर बनवणार आहे. तर मित्रांनो, या पोर्टलवर आपल्याला विद्यार्थी व पालकाचे Aadhaar Authentication करावे लागते. तर Aadhaar Authentication हे दोन प्रकारे करता येते, एक ओ टी पी बेस्ड आणि दुसरा डेमोग्राफिक बेस्ड. तर ओ टी पी बेस्डचा प्रॉब्लेम काय येतो मित्रांनो, बऱ्याच पालकांच्या आधारला मोबाईलच लिंक नसतो किंवा असेल तर कोणता आहे त्यांना माहीत नसतो. ओके, वेळेवर आपल्याला ओ टी पी भेटत नाही. तर दुसरी पद्धत आहे डेमोग्राफिक. तर डेमोग्राफिक पद्धतीने Aadhaar Authentication कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. तर सर्वप्रथम मित्रांनो, MahaDBT पोर्टलवर लॉग इन करून घ्या. या पोर्टलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लॉग इन केल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवरील बघा, डाव्या साईडला स्टुडंट प्रोफाईल या नावावर क्लिक करा. त्यानंतर बघा आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. इथे स्टँडर्ड आपल्याला ज्या वर्गातील विद्यार्थ्याचे Aadhaar Authentication करायचे आहे त्याची इयत्ता निवडा, कास्ट निवडा, जेंडर निवडा, सरळ I D compulsory नाही आहे, अकॅडमिक इयर ॲटोमॅटिक घेऊन जाते. नंतर शो या बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा तो विद्यार्थी आपल्यासमोर दिसतो. त्या विद्यार्थ्यासमोरील अपडेट आधार या ब्ल्यू कलरमधील नावावर क्लिक करा. आता बघा या पेजवर आपल्याला विद्यार्थ्याचा सरळ I D, अर्जदाराचे नाव आणि खाली स्टुडंट आणि पॅरेंट्स यांचे आधार अपडेट करण्यासाठी सुविधा आपल्याला इथे आलेली आहे. बघा, अगोदर आपण स्टुडंटचं करून घेऊ. त्यासाठी स्टुडंट नावामागील गोलवर क्लिक करा, म्हणजे जे टिक मार्क झालं पाहिजे. नंतर इथे विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाका. नंतर बघा खाली डेमोग्राफिकच्या मागील गोलवर क्लिक करा, म्हणजे टिक झालं पाहिजे. त्यानंतर बघा एक छोटूशी विंडो आलेली, इथे ॲग्री करून घ्या. ॲग्रीच्या मागील गोलवर क्लिक करा. त्यानंतर बघा इथे बघा enter name as per Aadhaar. आधारवर जे विद्यार्थ्याचं नाव आहे ते सेम टू सेम, एकासुद्धा अक्षरात फरक न करता सेम टू सेम स्पेलिंग इथे टाईप करायची आपल्याला.
पहिलं अक्षर नावाचं, वडिलाच्या नावाचं किंवा सरनेमचं कॅपिटल असेल ते कॅपिटलच घ्या. पूर्ण नाव टाकून घ्या. या प्रकारे प्रथम नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव. त्यानंतर जन्मतारीख निवडा. जन्मतारीख निवडल्यानंतर बाहेर क्लिक करा म्हणजे कॅलेंडर हाईड होईल. त्यानंतर जेंडर निवडा आणि खाली बघा व्हेरीफाय डेमोग्राफिक ऑथ डाटा यावर क्लिक करा. मित्रांनो, इथे फोटोसुद्धा मागितला आपल्याला. फोटो कंपल्सरी नाही आहे, असेल तर अपलोड करा, नसेल तर काही आवश्यकता नाही. दोनशे ते दोनशे बारा पिक्सेल्स आणि साईज पाच के बी ते वीस के बीचा फोटो पाहिजे, नसेल तर काही कंपल्सरी नाही फोटो. सर्व माहिती भरणं झालीवरची की व्हेरीफाय डेमोग्राफिक ऑथ डाटा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक मेसेज येतो, त्याला ओके करून घ्या. बघा, स्टुडंट आधार अपडेटेड सक्सेसफुली. इथे विद्यार्थ्याचे आधार ऑथेंटिकेशन सक्सेसफुली झालेले आहे. अशाच प्रकारे मित्रांनो पॅरेंट्ससुद्धा करून घ्या, हीच प्रोसेस आहे. याला ओके करून घ्या. झालं का नाही तो आपण बघू. तो विद्यार्थी पुन्हा वर्ग, कास्ट, जेंडर निवडा. बघा इथे अपडेट आधारच्या जागी आता एनी आलेलं आहे आणि ॲक्शनमध्ये शो प्रोफाईल आलेले आहे. याचा अर्थ इथे शो प्रोफाईल आले याचा अर्थ विद्यार्थ्याचे parents student Aadhaar authentication successfully झालेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण विद्यार्थ्याचे व पालकाचे ओ टी पी शिवाय डेमोग्राफिक पद्धतीने आधार ऑथेंटिकेशन करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.